नर्मदे हर, रामकृष्ण हरे, जय इंद्रायणी माऊली. आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत याचं कारण विशेष आहे, कारण आपल्याला वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची जी परिक्रमा आहे, नर्मदा माईची बसद्वारे केली जाणारी ही परिक्रमा, या परिक्रमेमध्ये मी सांग आता पुढे सांगेल, कारण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तुम्हाला. त्या भाविकांना नर्मदा परिक्रमा बसद्वारे पूर्णतः निशुल्क आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचा खर्च नाही आहे. पण कोणत्या भाविकांना ती परिक्रमा निशुल्क आहे, मोफत आहे, हे तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायचं आहे. त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ आपल्याला बघावा लागेल. <clears throat> तर आपली परिक्रमा आता वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पुण्यातून निघणार आहे. मग या परिक्रमेमध्ये कोण भाविक आहेत, कोण भाग्यवान आहेत की ज्यांना नर्मदा माईची मोफत परिक्रमा घडणार आहे? तर आपलं नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती जी पायी परिक्रमा करतात परिक्रमावासी, त्यांच्या सेवेसाठी काही भाविक हवेत. कमीत कमी तीन महिला हव्यात आणि एक पुरुष असेल तर काही हरकत नाही. परंतु ह्या ज्या व्यक्ती आहेत अशा असाव्या की कमीत कमी त्यांना महिलांना भाकरी करता आल्या पाहिजे. परिक्रमावासियांची सेवा करणं म्हणजे काम फार नसतं तसं, तर काम म्हणजे भाकरीच आहे. भाकरी बेसन आपलं कंपल्सरी असतं. चपाती आपल्याला जर आवडत नसेल भाकरी तर तिथल्या स्थानिक सेवा करणाऱ्यांना चार दोन चपात्या आपण करून खाऊ शकतो किंवा वेगळी काही भाजी पण आपण त्या ठिकाणी बनवू शकतो, काही अडचण नाही आहे. आपण भाजीसाठी पण आणून ठेवलेलं आहे. पण बेसन हे प्र का आणि बाजरीची भाकर आपण कंपल्सरी ठेवतो, कारण अन्नक्षेत्र आपला दोन हजार चोवीसमधलं, कारण दरवर्षीच आपलं अशाच ठिकाणी असतं की जिथे काही खाण्याची अव्यवस्था आहे, जिथे रोटी भेटत नाही, भाकरी भेटत नाही आहे अशा ठिकाणी. कारण ज्या वेळेला आपण दळण्यासाठी जातो ना, दळण दळायला, त्यावेळेला बाजरी घेऊन जातो आणि बाजरीची भाकरी घेऊ करायची असते आपल्याला. मग लोक विचारतात बाजरी कशी असते, बाजरी बघण्याकरता लोक येतात, बाजरा कैसा आहे असं बघण्यासाठी उत्कृष्टांना त्या ठिकाणी येत असतात. आणि अशा ठिकाणी आता जे पायी परिक्रमावासी, हजारो परिक्रमावासी फोन करतात, खाऊन तृप्त झाला की तो फोन केल्याशिवाय पुढे जातच नाही. कारण त्या एरियामध्ये, कारण पूर्ण साडेतीन हजार किलोमीटर पायी प्रवास करत असताना पहिल्यांदा बरेच भाविक असे सांगतात का मी पहिल्यांदा नर्मदा माईच्या किनाऱ्यावरती परिक्रमेत तुम आपल्या राघव नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्रावरती बाजरीची भाकर खायला भेटली, बेसन खायला भेटलं, खूप आनंद वाटला, असे फोन अगदी तृप्त होऊन आणि मग ते सांगतात आणि आशीर्वादच देत असतात. मग त्यांना आपल्याला सकाळी पोहे असतात, आपल्याला सकाळी उठायचे अगदी त्या ठिकाणी टॉयलेट, बाथरूम, त्या ठिकाणी गरम पाण्याची व्यवस्था तुमच्यासाठी जे स्थानिक सेवेसाठी आहे त्यांना, बोर आहे, बोरला सुद्धा गरम पाणी येतं, आपण बोरही चालू करू शकता. जाग्यावरती सगळी व्यवस्था आहे, मंदिर आहे, आश्रम आहे, पॅकबंद आहे, सगळं व्यवस्था त्या ठिकाणी आहे. झोपण्याची व्यवस्था आहे, गाद्या वगैरे तुमच्या आपण परिक्रमावासियांसाठी सुद्धा नेलेल्या आहेत आणि जे सेवा करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तिथे नेलेलं आहेत.
कुठल्याही प्रकारची कमी तिथे नाहीये, फक्त आपल्याला सेवा करायची आहे. कारण मी तर म्हणतो आपल्याला पायी परिक्रमा नाही झाली ना काही हरकत नाही, पण पायी परिक्रमावासी नर्मदा पुराणामध्ये उल्लेख आहे, एका परिक्रमावासीची सेवा जर केली तर एका जागेवर बसून आपल्याला दहा परिक्रमा केल्याचं पुण्य भेटतं. आलं का लक्षात? म्हणून परिक्रमावासियांची, पायी चालणाऱ्या परिक्रमावासियांची सेवा करण्याकरता जे उत्सुक असतील त्यांनी स्क्रीनवरती आपले जे नंबर दिसतात त्या नंबरवरती कॉल करायचा आहे. कॉल करून पण आपण काम कर म्हणजे भाकरी करण्याकरता त्या ठिकाणी मजबूत असलो पाहिजे, नाहीतर मग जायचं आणि परिक्रमा मोफत होणार आहे आणि जायचं आणि तिथे बसायचं असं नाही. सकाळी सहा वाजता आपला चहा नाश्ता झालाच पाहिजे तयार. साधारण आठ साडेआठ नऊ वाजतील जरी तर बरे, पण नऊ वाजता आपल्याला तोपर्यंत पोहे द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला बाजरीची भाकरी आणि बेसन चालूच झालं पाहिजे. तसं तर आठ वाजताच आपण मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी चालू करत होतो, पण या वर्षी समजा नऊ वाजले तरी काही हरकत नाही, आठ वाजता जर तयार झालं तर काहीच अडचण नाहीये. अशी बाजरीची भाकरी आणि बेसन द्यायचं आणि जाणारा परिक्रमा औषध तृप्त करायचा आहे आणि तृप्त झाल्यानंतर तो काय आपल्याला देणार आहे, फक्त आणि फक्त आशीर्वाद देणार आहे. त्या आशीर्वादावरती सगळ्या गोष्टी होतात, कारण आपल्याला पैशांना सगळ्या गोष्टी होत नसतात, म्हणून आपल्याला आशीर्वाद सुद्धा भेटून घ्यायचा असतो, मिळवायचा असतो आणि तो आशीर्वाद खरंच त्या ठिकाणी भेटणार आहे. कारण भरपूर त्या ठिकाणी पायी परिक्रमावासी चालतात, खूप उशिरा येतात. आपल्या नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्राची माहिती झाली की लोक रात्रीपर्यंत चालतात, उशिरापर्यंत चालतात आणि अन्नक्षेत्रावरती येऊन पोहोचतात. म्हणून ज्यांना यायचंय त्यांनी त्या ठिकाणी फोन करू शकता. जो पुरुष असेल त्या पुरुषाने सुद्धा त्यांना हिंदी बोलता आली पाहिजे. कमीत कमी मी तर म्हणतो पायी परिक्रमावासी जर असेल ना तर खूपच चांगला राहील, कारण ज्यांनी पायी परिक्रमा केलेली आहे त्यांचा जो भाव आहे ना सेवेचा खूप विशेष असतो. तर अशा पायी परिक्रमा करणाऱ्याने त्या ठिकाणी परिक्रमेला आलं पाहिजे, कारण आपलं अन्नक्षेत्र याच्याच करता आहे की आपल्याला त्यातून पुण्य भेटलं पाहिजे. आपण ज्या वेळेला पायी परिक्रमा करतो ना, ही सगळी लोकं परिक्रमा करत असताना नर्मदा किनारची ही आपली सेवा करतात. कुठले आपण त्यांचे पाहुणे नसतो, कुठलंच काही नाही, आपण ना जातीचे ना पातीचं कुठलंच काही नाही. ता का सेवा करतात तर माईचे भक्त आहोत आपण, कारण साठ करोड सदुसष्ट हजार तीर्थांना ही परिक्रमा करत असतात आणि त्यांचं पुण्य आपण घरबसल्या जागेवरती घेत असतो, त्यांचं ऋण आपल्यावरती आहे. म्हणून प्रत्येक पायी परिक्रमावासी वासियांनी परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर कुठे ना कुठे कुठल्या तरी आश्रमात सेवा दिलीच पाहिजे आणि ती सेवा करत करत असताना आपल्या डोक्यावरचं या नर्मदा किनारच्या भाविकांनी, साधू संतांनी आपली सेवा केलेली असते. आपण गृहस्थी असतानाही साधू संत आपली सेवा करतात, मग ते ऋण आपल्या डोक्यावरती असतं आणि ते ऋण आपल्याला घेऊन मरायचं नाहीये. म्हणून प्रत्येक पायी परिक्रमावासीने सेवा करणं गरजेचं आहे आणि ग्रस्तीने करणं गरजेचं आहे. ज्यांना परिक्रमा पायी करणं गर शक्य नाही त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी अन्नक्षेत्रावरती कुठल्या ना कुठल्या सेवा दिली पाहिजे. पण सेवा करण्याची आपली त्या ठिकाणी शारीरिक क्षमता सुद्धा तशी असली पाहिजे, नाहीतर तिथे जाऊन आपण दुसऱ्याची सेवा करण्याऐवजी आपली सेवा करायची वेळ येऊ नये, ही पण तितकीच महत्त्वाची बाब आहे.
आणि आपल्याला हिंदी जर बोलता आलं तर चांगलीच गोष्ट, नाही आलं तर काही हरकत नाही आहे, पण एखाद्या व्यक्तीला जरी बोलता आलं तर तिथे काय चालू आहे काय सांगता येईल, बोलता येईल, त्यांच्याशी संवाद साधता येईल. आम्ही तर तसे आहोच आहे. त्या ठिकाणी तुम्हाला कुठली कमी पडली आम्हाला फोन केला की तुम्हाला जागेवरती सगळं देण्याचा प्रयत्न करेन, कारण दुकानदार वगैरे सगळ्यांशी कॉन्टॅक्ट करून ठेवलेला आहे. जी वस्तू पाहिजे ती वस्तू त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होणार आहे. कारण आज अन्नक्षेत्रावरती मागच्या वर्षी ज्या सुनीताताई गागरे त्या ब्राह्मणगाव भांडच्या, तर त्या मागच्या वर्षी अन्नक्षेत्रावरती खूप सुंदर त्यांनी सेवा दिलेली आहे. त्यांचा व्हिडिओ आपण यूट्यूबला टाकलेला आहे मागच्या वर्षी. यावर्षी त्या आणि त्यांच्या वहिनी दोघीजणी आपल्या अन्नक्षेत्रावरती सेवा सध्या करत आहेत. कारण आता आपण परिक्रमेत गेलो वीस फेब्रुवारीच्या की त्यांना सुट्टी देणार आहोत. कुठल्या प्रकारच्या अपेक्षा न करता त्या बिचाऱ्या तिथे थांबलेल्या आहेत आणि त्यांना आपण घेऊन येणार आहोत. आणि ही जी भाविक आहेत बाकीचे, कारण मोफत परिक्रमा एवढा मोठा खर्च आम्हाला तुमचा उचलायचा, चार माणसाचा, चार पाच माणसांचा म्हटल्यानंतर तुम्हाला तेवढे दिवस सेवा करणंच आहे. कारण आपल्या पाठीमागे बाकीच्या काही भूमिका नसतील तर आपण नक्की अन्नक्षेत्रावरती या भाविकांनी फोन करा आणि अन्नक्षेत्रावरती सेवा करता थांबा. आणि तुम्हाला ज्या वेळेला उन्हाळ्यातले ए मे महिन्यामध्ये जी आपली परिक्रमा आहे तर ती परिक्रमा ए सी बसने असणार आहे. त्या परिक्रमेच्या वेळेला आपण साधारणतः पंचवीस मेच्या दरम्यान आपलं अन्नक्षेत्र बंद होणार आहे. पुढे मे जून महिना लागेल, मग अन्नक्षेत्र आपण त्यावेळेला बंद करू आणि त्यावेळेला तुम्हाला येताना घेऊन येऊ. कारण तुम्ही सेवेला असताना आणि काही काही भाविक परि परिक्रमावासियांची सेवा करता येणारच असतील, पण तुम्ही मात्र जे चार सहा चार पाच माणसं असतात, भाविक असणार, तीन महिला, एखादा पुरुष किंवा दोन पुरुष, तर ही भाविक त्या ठिकाणी तोपर्यंत त्यांना राहणं गरजेचं आहे. तुमचा आत्ता ज्यांना यायचे त्यांचा विधिवत वीस फेब्रुवारीला ओंकारेश्वर येथे सगळ्या भाविकांसोबत विधिवत संकल्प पूजा अर्चा साहित्य देऊन संकल्प होणार आहे आणि तो संकल्प घेऊन आपल्याला चालायचंय आणि पूर्ण परिक्रमा करत करत आपल्या अन्नक्षेत्रावरती यायचंय. अन्नक्षेत्रावरती तुमची तिथे पूजा देवपूजा आपल्या मंदिरात मांडवायची आहे. आरती पूजन रोज आपलं तिथे होतच जाईल आणि सेवा मात्र त्या ठिकाणी करायची. म्हणजे गाडीना परिक्रमेचे पुण्य आपल्याला भेटणार आहे. पायी दहा परिक्रमावासियांनी कितीतरी परिक्रमावासियांची सेवा केल्यानंतर अनेक परिक्रमावासियांचं पुण्य सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी भेटणार आहे. आणि हाच पुण्याचा साठा आपण कमवायचा आहे. कारण संपत्ती कमवून ठेवली तर काय होणार आहे, संपत्ती कमवून ठेवायची पाठीमागे भांडणं लागायची आहे की नाही. त्यापेक्षा अशी काही संपत्ती कमवावी कमवावी की त्या संपत्तीनं आपला पाठीवार पागचा परिवार सुखी झाला पाहिजे. आपले पाठीमागचे सगळे कुटुंबातले भाविक जे आहेत, ग्रस्त आहेत, सदग्रस्त आहेत, ते सगळे त्या ठिकाणी पवित्र पुण्यवान झाले पाहिजे. त्यांना ते पुण्य कामाला आलं पाहिजे, जेणेकरून ते नंतर म्हणतील आपल्या हयात आहात तोपर्यंत ठीक आहे, नंतरही ते म्हणतील की आमच्या कुळामध्ये अमक्या अमक्या आमच्या आजी आजोबाची पुण्याई आहे, आमच्या वडिलांची पुण्याई आहे, त्यामुळे हे सगळं आमचं वैभव आम्हाला दिसतंय. कारण पैशांना सगळं वैभव येत नाही, तर वैभव येण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला पुण्य फार महत्त्वाचं लागतं. पुण्याचा वाटा असल्याशिवाय माणूस पुढे कधीच जाऊ शकत नाही. आपल्याला ते पुण्यच कमवायचं आहे आणि हे पुण्य कमवण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी फक्त आणि फक्त सेवा करायची, सगळं तुम्हाला त्या ठिकाणी जागेवर भेटणार आहे.
तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला ह्या खालील नंबरवरती त्या सेवेसाठी फोन करायचा आहे. दोन्ही तिन्ही नंबर चालू आहे. मॅसेज कुणीही करायचा नाही आहे, कारण मॅसेजवरती बोलण्याकरता माझ्याकडे वेळ नाही आहे. चालू चालूमध्ये गाडी चालवत असताना कोणा तुमच्या संगे बोलेल, म्हणून आपण फक्त फोनच करायचा आहे. स्क्रीनवरती जे नंबर आपल्याला दिसत आहेत, पुढे त्या ठिकाणचा त्या आश्रमाचा व्हिडिओसुद्धा याच्यामध्ये जॉईन केलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा आपण बघू शकता कसं त्या ठिकाणी व्यवस्था आहे. तो मी व्हिडिओसुद्धा याला जॉईन केलेला आहे. आता याच्यानंतर तो व्हिडिओ बघा, पण हा कालावधी पुन्हा लक्षात घ्या. आता वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आमच्या सोबत यायचं आहे. तुमची परिक्रमा चालू होणार आणि परिक्रमा चालू झाल्यानंतर बसमध्ये अगदी स्लीपर कोच बसमध्ये तुमची व्यवस्था आहे. सगळं विधिवत सगळं तुमचं विधानानुसार परिक्रमा ती सुरू करणार आणि त्यानंतर तुम्हाला थांबायचं आहे किती दिवस, साधारणतः पंचवीस मे पर्यंत आपल्याला थांबायचं आहे. म्हणजे साधारणतः अडीच महिना, दोन ते अडीच महिन्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी थांबायचं आहे. दोन अडीच महिने आपल्याला सेवा करायची आहे. म्हणून हा कालावधीही लक्षात घ्या. अशाच भाविकांनी फोन करा आणि जे सेवा करण्याकरता उत्सुक आहे आणि सेवा करण्याकरता मजबूत आहे अशा भाविकांनी अवश्य फोन करा आणि आपल्याला या परिक्रमावाशांच्या सेवेचं पुण्य आपल्या पदरामध्ये पाडून घ्या. म्हणून जास्त न बोलता या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
सर्वांनी हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, संपूर्ण बघा. या आश्रमाची व्यवस्था, आश्रम कसा आहे आपल्या लक्षात येऊन जाईल. कारण अत्यंत रोडटच आणि अमरकंटक करून निघाल्यानंतर किलोमीटर ज्यावेळेला आपल्याला पायी परिक्रमावासियांना गाडासराई गावं लागतं, गाडासराईपासून बरोबर चौदा किलोमीटर अंतरावरती एकदम रोडटच आहे. आणि या ठिकाणापासून दिंडोरी हा मध्य प्रदेशमधला जिल्हा आहे, तर ही दिंडोरी साधारणतः सतरा किलोमीटर राहते. अशा रोडटच असणारं आपलं राघव नर्मदा कृपांकित राघव नर्मदा परिक्रमा संकल्पित अन्न नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्र या आश्रमामध्ये आहे. दरवर्षी आपण कुठे ना कुठे सहा महिने मोफत सेवा पायी परिक्रमावासियांसाठी अन्नदानाची देत असतो. तर यावर्षी या खरगेना नावाच्या गावामध्ये आहे. या ठिकाणी शिवमंदिर आश्रमातलं आहे. सुंदर अशा प्रकारचं प्रांगण आहे. इथे एक हॉल आहे, पण साईडने याला भिंती समोरच्या बाजूने नसल्यामुळे आम्ही एक त्या दिवशी रात्री दोरी आणून पडदे वगैरे लावून पॅक केलेला आहे. म्हणजे पडदे मागे पुढे होतात, म्हणजे रात्री परिक्रमावासी या ठिकाणी झोपू शकतात. आतमध्ये हॉल तर आहेच आहे, पण जागा कमी पडली तर या जागेचा पण आपल्याला उपयोग करता येईल, यासाठी आपण हे केलेलं आहे. हा परिसर आहे मंदिराचा. थोडंसं रोडचं काम चालू आहे, साईडनं नाली खोदलेली आहे दिसते, पण सुंदर अशा प्रकारचा बगीचासुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. पाण्याची या ठिकाणी कमी नाही, चोवीस तास पाणी आहे, कुणाचा उपद्व्याप अजिबात नाही. या ठिकाणी परिक्रमावासी जेवणासाठी बसतात. सुंदर अशा प्रकारचा परिसर आहे. आपल्या नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्राचा बोर्ड आहे. इंद्रायणी मातेचा फोटोसुद्धा यावेळेला आवर्जून आपण दिलेला आहे त्यावरती. या सुंदर अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण आहे. ज्यांना अन्नक्षेत्रासाठी यायचं आहे सेवेसाठी त्यांनी फोन करू शकता, नंबर आहे तर स्क्रीनवरती तसे.
त्याचबरोबर हा परिसर सुंदर टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी आपण टेबल भांडी वगैरे ठेवलेले आहेत. जार आपले पाण्याचे ठेवलेले आहेत. जे सेवा करण्यासाठी सतत असतात त्यांना टॉयलेट बाथरूमची व्यवस्था त्यांच्यासाठी आहे. सगळ्यांनाच या ठिकाणी शक्य नाही. तसं पाठीमागच्या बाजूला पंचायतचे पण टॉयलेट आहे, परिक्रमावासी त्याचा यूज करू शकता. समोर मैयाचं स्थान मांडलेलं आहे आपण. इथे आतमध्ये सुद्धा हॉल आहे, जागा आहे परिक्रमावासींना झोपण्यासाठी. मैयाच्या प्रतिमेची आपण स्थापना इथे केलेली आहे आपल्या नर्मदा कृपांकित अन्नक्षेत्राच्या. त्याचबरोबर हा एक हॉल आहे, इथे सुद्धा परिक्रमावासी झोपू शकतात. आणि वरच्या मजल्यावरती मंदिरात आतमध्ये सुद्धा जागा आहे, कारण डबल मजला आहे या ठिकाणी. सुंदर प्रशस्त हॉल आहे तर आपल्याला पाहायला भेटतोय. हे गोरक्षनाथांचा धुना आहे, नाथांचं मंदिर या ठिकाणी आहे. खूप सुंदर परिसर आहे. त्याच पद्धतीने आपला ड्रम वगैरे धान्य आहे. हे बटाट्याची आपण गोण आणून ठेवलेले आहे एक पोतं. हे किचन रूम आहे. सुंदर अशा प्रकारचं ही भांडी, गॅस वगैरे आपण सगळं त्या ठिकाणी नेऊन ठेवलेलं आहे. आपण त्याचा वापर करू शकता. मांडणी वगैरे हे रॅक आपण सगळं आपल्या महाराष्ट्रातनं नेलेलं आहे. कुठलीही गोष्टीची या ठिकाणी कमी नाही, फक्त आपल्याला सेवा करायची, बाकी काहीच नाही या ठिकाणी. गॅस आहे, गॅसवरती स्वयंपाक करू शकता, पाणी तापवू शकता, अडचण नाही. बाहेर जर आपण पुन्हा जाऊन पाहिलं तर या ठिकाणी चुलीची सुद्धा व्यवस्था आहे. चुलीवरती सुद्धा आपण स्वयंपाक बनवू शकतो. मोठी चूल आहे, अगदी सरपणही भरपूर आहे वाळलेलं जंगलातला. या ठिकाणी मागच्या वर्षी सुनीताताई गागरे ब्राह्मणगाव भांडे या ठिकाणच्या आहेत, त्यांनी मागच्या वर्षी सुंदर सेवा आपल्या अन्नक्षेत्रावरती दिली होती. त्यावेळेला मोहंदीला अन्नक्षेत्र होतं, पण त्या ठिकाणी जागेचा प्रॉब्लेम आला. ते लोकांनी नाही करायचं म्हटल्यानंतर आपण नाही काही करू शकत. आपल्याला जागा जिथे उपलब्ध होईल त्या ठिकाणी आपण दरवर्षी अन्नक्षेत्र करत असतो. तर ह्या ताई आहेत. आता बेसनही पूर्ण झालेलं आहे. साईडला ज्या ताई आहेत त्या सुनीताताईंच्या वहिनी आहेत. दोघी नंदभावजा या ठिकाणी सेवेसाठी आलेल्या आहेत आणि कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा न करता निरपेक्षतेने खूप ताईंना या हौस आहे. कारण अन्नक्षेत्रावरती मागच्या वर्षी पायी परिक्रमेत असताना त्यांनी सेवा दिलेली आहे, म्हणून आपण या ठिकाणी सेवा करतो.